नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणंद येथील हत्या प्रकरण दडपल्याच्या निषेधार्थ ठिय्या आंदोलनाला सुरुवात. लोणंद तालुका खंडाळा. लोणंद शहरातील दलित युवक मयत बाळू शिंदे यांच्या हत्या प्रकरणात शवविच्छेदन अहवालात छेडछाड करून प्रकरण दडपल्याचा आरोप करत आज 27 ऑक्टोबरपासून लोणंद नगरपंचायत इमारतीसमोर ठिय्या आंदोलनाला सुरुवात झाली. हे आंदोलन यशवंत दनाने यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाले असून विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा व्यक्त केला. यशवंत दनाने यांनी सांगितले की मयत बाळू शिंदे यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही लढा सुरू ठेवू. जर स्थानिक पातळीवर न्याय न मिळाल्यास 7 नोव्हेंबरपासून दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयासमोर आंदोलन केले जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान आंदोलनामुळे लोणंद नगरपंचायत परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून नागरिकांमध्ये या प्रकरणाबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी भारत गायकवाड सोबत Thalak ghadamod.
नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दनाने, लोणंदमधील मी कायमचा रहिवासी असून मागील काही दिवसापासून आपण पाहत आहात की स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुःखद निधन झालं. तर त्या निधनाच्या अनुषंगानं मी गेल्या 6 महिन्यापासूनच जे काही PM report change झाले वगैरे वगैरे त्या गोष्टींसंदर्भात बाळू विश्वनाथ शिंदे असंच एक प्रकरण लोणंद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये घडलं होतं. त्याची हत्या घडवून आणली होती की त्याचा मृत्यू कसा झाला याबाबत मी मागील 6 महिन्यापासून संबंधित पोलीस प्रशासन असतील, गृह विभाग, कलेक्टर, SP साहेब, DYSP साहेब सर्वांना पत्रव्यवहार करून त्याच्या मृत्यूची चौकशी होण्याबाबत तसेच त्याचं PM report change केलं याबाबत मी वारंवार पत्रव्यवहार करून चौकशी लावण्याबाबत मी पत्रव्यवहार करत होतो. पण 6 महिन्यापासून या प्रकरणाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्याच अनुषंगानं आज मी गेल्या 6 महिन्यापासून झालेल्या पत्रव्यवहारांवर कारवाई केली नसल्या कारणानं 10 दिवसाचं मी ठिय्या आंदोलन नगरपंचायत पटांगण येथे मी जाहीर केलेलं आहे. 10 दिवसामध्ये ही कारवाई झाली नाही तर 7 तारखेला माननीय सुप्रीम कोर्ट दिल्ली या ठिकाणी मी निदर्शन करणार आहे. तर संबंधित प्रशासनाने याची दखल घ्यावी ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. तसंच मागील काही दिवसापासून मी वारंवार मागणी करून सुद्धा हे प्रकरण अतिशय म्हणजे निष्काळजीपणानं हाताळलं गेलं आहे. याची मागणी मी सुप्रीम कोर्टाच्या सब रजिस्ट्रार साहेब असतील किंवा रजिस्ट्रार साहेब असतील यांच्यामार्फत चौकशी करण्याबाबत त्यांना मी पत्रव्यवहार सुद्धा करणार आहे. जर अशाच प्रकारे दलितांवरती अत्याचार, अन्याय होत गेले तर त्यांना न्याय कसा मिळणार, त्यांना वाली कोण, हा प्रश्न सध्या उद्भवलेला आहे. तर बाळू विश्वनाथ शिंदे या मयत प्रकरणामध्ये सुद्धा PM report change करण्यात आलेले आहेत. त्याची हत्या घडवून आणलेली आहे, त्याचे पुरावे नष्ट करण्यात आले आहेत, चुकीच्या पद्धतीने दिशा.